कोल्हे चांगला आहे, आढळराव चांगला आहे.
आपल्याला दोन्ही पसंत नाहीये.
आढळरावला होऊ शकत नाही.
अमोल कोल्हे निवडून येणार. दादानी काय वावर पण कामं केलेत का?
अजित दादा आणि आढळराव गद्दारी नाही केली.
आढळरावांनी तिकडे प्रवेश केला.
दादा गेला माहिती का, समाज जायला मोकळा नाही.
चांगला माणूस आणि त्याला मत करणार.
गद्दाराला कुठं मतदान करून जमणार आहे का?
इथं शिंद्याची शिवसेना राहिलेली नाही.
हे पिंपळगावचं मतदान पूर्ण हे जवळजवळ कोल्ह्याला जाणार.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
हे कोणतं गाव आहे?
हे खडकी पिंपळगाव.
काय या गावचा काय अंदाज?
अ?
अंदाज काय?
ह्या गावचा अंदाज असा आहे का, एकतर हे अंदाज असा आहे का बुवा कोल्ह्याला हे होणार आहे मतदान, आढळरावला होऊ शकत नाही. होईन 10-5% होऊ शकतं, तसं काही होणार नाही.
फक्त.
10% धरा, पण हे पिंपळगावचं मतदान पूर्ण हे जवळजवळ कोल्ह्याला जाणार. का जाणार का बुवा, आढळरावनी काय वेळेला जरा थोडेसे लोकांची मनं नाराज केलेली आहे. मग मागल्या कॉलेज टायमाला पडला म्हणजे या नाराजीमुळंच पडला. तेव्हा आजही तरी आहे ना हे कॉलेज निवडून येणार.
का नाराज का झाले?
नाराज झाले म्हणजे काय, ते आश्वासनं द्यायची, ती आश्वासनं पुरी नाही करायची. इकाला तिकडं, तिकाला इकडं. पहिलं राष्ट्रवादीचा कारखाना चालू झाला तेव्हा, त्याच्यानंतर गेला शिवसेनेत, शिवसेनेतून आला अजून राष्ट्रवादीत. हे असे 3-4 बाऱ्या बदला बदली. उमेदवार आपला यांनी मतदारांनी तरी कसं जागा धरायची?
वळसे पाटील तर म्हणतात त्यांना निवडून द्या.
कोण वळसे पाटील? म्हणजे आता ते त्याचं एका तालुक्यातलं दोन्ही आलं ना, दोघांचं कराच होतं, पण ते आता गोडी झाली.
लोकांना पटली नाही का गोडी?
नाही ना पटली लोकांना. हा, लोकांना समाजाला काय ज्ञान द्या नसते.
100% अमोल कोल्हे निवडून येणार.
100%.
हा.
लोक तर म्हणतात म्हणजे विरोधक काम करत नाहीत, मतदारसंघातले गाव कधी पाहिले नाही.
अहो दादानी काय वावर पण कामं केलेत का? सरकारी पैसा आहे तो, कोणी आला तरी काम करतोच का? दादाच्या का कंपनी पण पडली, दादानी लय काम केलं म्हणून असं नाही ना काही. तेव्हा दादा शिवसेनेत आला, 3 वेळा निवडून गेला आणि आता परत राष्ट्रवादी गेला.
आलो आलो आलो.
हा, असं चालत नाही. दादा गेला माहिती का, समाज जायला मोकळा नाही.
तुम्हाला ते पटलं तर कोल्हेंना का निवडून दिलं पाहिजे?
कोल्हे एका जागा फिट आहे.
म्हातारपणाला त्यांनी जागा धरली.
हा.
नाही नाही, दादानी गद्दारी नाही केली. दादानी गद्दारी नाही केली.
कोणते दादा?
बाळासाहेब अजित अजित दादा आणि आढळराव गद्दारी नाही केली, एकाच ठिकाणी ठाम राहिली.
अजित दादा. मग आता हे म्हणले का कोल्हे चालत हे ठीक आहे, तुमची पसंत कुणाला आहे?
एका ठिकाणी ठाम आहे. हं?
पसंत कुणाला?
आमची कोल्ह्यांना.
कोल्हेंना. आणि गद्दारी केली नाही त्यांनी?
नाही नाही, दादांनी नाही केली.
ठीक आहे, धन्यवाद.
दादा शहाणा.
नमस्कार भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
कोल्हे की आढळराव?
काय नाही, आमच्या इथे ना सर्रास कोल्ह्यांना मतदान होणार आहे.
सरसकट?
सरसकट.
का बरं?
का बरं म्हणजे लोकांना पटलं नाही, अजितदादांनी तिकडं प्रवेश केला, परत आढळरावांनी तिकडं प्रवेश केला आणि कोल्हे साहेबांचं लोकसभेमध्ये काम एक नंबर आहे.
अच्छा.
कांद्यासाठी भांडतात, दुधासाठी भांडतात, ऊसासाठी भांडतात. मग शेतकऱ्यासाठी जर भांडणारा नेता नकोय, मग कोण पाहिजे?
इलेक्शन पाहून शेतकऱ्यांबद्दल आवाज उठवतात असा विरोधक आरोप करतात.
नाही, हे चुकीचं आहे. मग 3 वेळा संसद रत्न पुरस्कार भेटला कसा असता? एका वर्षाला तर 3 वेळा भेटत नाही, 3 वर्षाला 3 वेळा भेटलाय ना.
कोल्हे की आढळराव?
मला
कोल्हे की आढळराव?
तर मी मूळ शिवसेनेचा आहे.
अच्छा.
तेव्हा कोणी येईन त्याला चांगला माणूस आणि त्याला मत करणार.
बर, शिवसेनेमध्ये आढळराव पाटील होते, आता राष्ट्रवादी झाले, काय वाटतं?
बघू, माणूस बघून मतदान करणं. माणूस हो लय चांगला आहे आणि आढळराव चांगला आहे.
कोल्हे कसं वाटतात माणूस म्हणजे?
फक्त एकमेकाच्या गद्दारीमुळे झाले, नाही तर आढळराव चांगलाच आहे.
आढळराव चांगला आहे, ठीक आहे. आता हे बाबा म्हणतात की गद्दारी झाली म्हणून फटका बसू शकतो, पण आढळराव माणूस चांगला आहे. तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही काय सांगू, बाबा बाबाचं मत सांगतील, आमचं मत आम्ही सांगू.
तुम्ही सांगा ना, तुमच्याकडं कोल्हेंना करायचंय का बरं?
आम्हाला कोल्याला मतदान करायचे. हा, आम्हाला आवडतो बा त्याच्यात ते आमच्या बुद्धीने तोच बरा आहे असं.
आढळराव का नको? बर, शरद पवारांचे चाहते तुम्ही?
हा,
शरद पवारांच्या सोबत राहिल्याचा
शरद पवार म्हणूनच मतदान आहे, शरद पवार म्हणूनच मतदान होणार आहे कोल्ह्यांना.
आहे. शरद पवारामुळेच मतदान करायचे ते.
आम्ही पहिल्याशी शरद पवार साहेबांच्याच,
म्हणजे कोल्हे म्हणून नाही तर शरद पवारांसाठी तुम्ही मतदान करताय.
शरद पवारांसाठी.
हा भाऊ बोला आता. नाही नाही, काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे.
का बरं?
अहो, अमोल गद्दाराला कुठं मतदान करून जमणार आहे का? गद्दार मग ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात. राष्ट्रवादीला शिव्या दिल्या 15 वर्षे आणि आता संध्याकाळचा रात्रीचा लगेच राष्ट्रवादी मांडीला लावून बसले, मांडी लावून बसले ना. 15 वर्षे यांच्यासाठी मी शाखा प्रमुख आहे टावरेवाडीचा, यांच्यासाठी आम्ही पुढच्या संघ भांडणं केली आणि हे मारामाऱ्या केल्यात आणि हे रात्रीचेच पळाली आणि दुसऱ्या दिवशी पक्षप्रवेश. राष्ट्रवादी त्रास देते यांना. राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून हे उद्या आज बसू शकतात. आम्ही काय करायचं निष्ठावंतांनी? आम्ही करायचं काय?
शिंदेच्या सांगण्यावरून राष्ट्रवादी प्रवेश केला.
शिंदेला, अहो शिंदेला त्यांचे 5 तिकीटं मागं घ्यायला लागली. शिंदे भाजप सांगन तसं वागतात, त्यांची 5 तिकीटं मागं घ्यायला लावली, कालची बातमी.
आढळरावनी समजा प्रवेश नसता केला त्या गटामध्ये
एक वेळ मग मतदान झालं असतं, ती गद्दारी नाही. पण धनुष्यबाण नसल्यामुळे त्यांना डायरेक्ट मतदानाचा फटका बसणार आहे 100% मतदानाचा.
100% फटका बसला. हे गाव कसं चालेल?
शिकागो अमोल कोल्हे जुन्नरमध्ये अमोल कोल्हे डबलनी चालणार.
डबल.
समजा इकडं कुठं थोडाफार इकडं तिकडं जर झालं तर ते तिकडं जुन्नर भरून काढणार, ती जुन्नरच आहे.
आंबेगाव मधून कसं राहील?
आंबेगावमधून 60-65% अमोल कोल्हेची.
तुम्ही आता अमोल कोल्हेंनाच का निवडताय?
अमोल कोल्हे गद्दारी केलीच नाही ना. कुठून गद्दारी केली त्यांनी? त्यांच्या का काय पद नव्हतं, त्यांच्या का काय खासदारकी नव्हती, आमदारकी नव्हती. ते एक साधे सामान्य नेतृत्व होतं शिवसेनेत राहिलेलं. नंतर राष्ट्रवादीत कशासाठी गेलं? त्यांना ते पटलं नसेल म्हणून गेले. त्यांनी ती गद्दारी नाही केली. निवडून आल्याच्या पुढं गद्दारी केली तर मग ती गद्दारी.
काय आहे आता, कोल्हे की आढळराव?
आपल्याला दोन्ही पसंत नाहीये. आपण नोटा बटन दाबणार आहे.
का बरं? नोटा दाबून काय पर्याय नाहीये?
पर्याय नाही, पण दोन्ही उमेदवार आपल्याला पसंत नाहीये.
का नाही पसंत?
हा?
पसंत का नाही? आता हे लोक कोल्हेंचं गुणगान गात आहेत, कौतुक करत आहेत.
कारण हा. अहो ऐका ना, ही आपलं शरद पवार गट आणि BJP हे सर्वसामान्याला कोणाला मतदानाला निवडणुकीला उभं करते नाही. सर्व मोठ्यांना उभं करतात, पैसेवाल्यांना मत. यांची प्रत्येक वर्ष 5 वर्षांनी 5 कोटी असलं तर यांचं 5 वर्षांनी 10 कोटी 10,000 कोटी कुठून येतात त्यांना? सर्वसामान्यांना काय यांचा फायदा आहे का? सर्वसामान्य आहे तसंच आहे. यांचं 5 वर्षात 10,000 कोटी कुठून येतात त्यांना पैसे? प्रत्येक गटातल्याच लोकांना.
कोल्हे तर गरीब घरचं आहे असं ते म्हणतायत.
नाही नाही, सगळ्यांचं 5 वर्षांनी 5,000 कोटी वाढत आहे यांचं प्रत्येकाचं, जे आपलं आमदार खासदार होतात यांचं.
मग आता हे जे शेतकऱ्यांचे नेते प्रश्न हाती घेत आहेत तेकडे कसं पाहता?
कोणीच घेत नाहीये, कोणताच नेता घेत नाहीये. त्यामुळे आपण नोटा बटन दाबणार आहे. आज या गावामध्ये दूध पंढरी म्हणून समजलं जाते. ज्यावेळेस अजित पवार त्या गटात गेला त्यापासून 20 रुपये बाजारभाव मिळायला लागलेला आहे. मग का मतदान त्यांना करायचं?
आता ते तर म्हणतात 5 रुपये लिटर माग अनुदान दिलं,
कुठं अनुदान, कुठं कोणाला भेटले अनुदान? इथं डेऱ्यांना मिळालेच नाहीये.
मिळालं नाही.
हा, 20 रुपयाला पाण्याची बाटली मिळते आणि आमचं दूध 20 रुपयांनी चालत आहे. ज्यावेळेस BJPचं सरकार होतं त्यावेळेस 35-40 रुपये लिटर मिळत होतं, पण अजित पवार गट तिकडे गेल्यामुळे 20 रुपये बाजार मिळाला, कारण यांच्या डेऱ्या आहे इथे.
यांच्या डेऱ्या जगवण्यासाठी असं बीजेपीने अजित पवारला घेऊन काय झालं, फायदा झाला बीजेपी?
हा, असं चालू आहे इथं यांचं. नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची.
अच्छा, अजित पवारला जर जवळ केलं नसतं तर काय परिस्थिती
हा, तर आज ती बाजारभाव 30-35 रुपये असती दुधाला.
राजकीय परिस्थिती काय असते?
राजकीय परिस्थिती काय असती?
आणि अमोल कोल्हे ना आता हे जो रेटा मिळतोय, जर रेटा कमी झाला असता असं वाटतं.
कमी झाला असा. आणि डेऱ्या आज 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 आजकाल डेऱ्या त्यांच्याच आहे सर्व.
अजित पवार गटाचे अध्यक्ष की शरद पवार गटाचे अध्यक्ष तुम्ही?
नाही, आता कुठलेच नाही, आता नवीन बॉडी दुसरे बदल.
बरं, आता नाहीये. मग तुमची आता मानसिकता कोणाकडे?
आम्ही पवार साहेबाचे मंडळी.
शरद पवारांच्या सोबत. काय आढळरावांचं काय होईल इकडं?
काय आता सांगता नाही येत.
नाही सांगता येत. आणि कोल्हे?
कोल्हे येतील, येणार.
कोल्हे येणार का बरं?
पवार साहेबाचं आज इथं हे तालुकाच त्यांच्या ह्याच्यावर झालेला आहे पहिल्यापासून.
मग
शिवसेना आहे त्यांच्या पाठीमागे.
इथं अमोल कोल्हे हे 100% निवडून येतील. इथं आंबेगाव तालुक्यात शिवसेना फक्त एकच राहिली, उद्धव बाळासाहेब ठाकरे. इथं शिंद्याची शिवसेना राहिलेली नाही. शिंदे डायरेक्ट शिवसेना घेऊन तिकडे गेलाय, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलाय. त्यामुळे अख्खी शिवसेनेची मतं ही अमोल कोल्हे यांना पडणार आहे.
बरं, वळसे पाटलांचं काय होईल?
अहो, वळसे पाटले ना आणि आढळराव हे दोन्हीचं सेम होणार, सेम.